नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. जुनी पेन्शन योजनेच्या मागणीकरिता दिनांक पंचवीस नोव्हेंबर पंचवीस रोजी दिल्ली येथे महाआंदोलन होणार आहे. देशातील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यास पश्चिम बंगाल, पंजाब, राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश या राज्याच्या व्यतिरिक्त इतर सर्व राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेऐवजी राष्ट्रीय योजना म्हणजेच एन पी एस युनिफाईड पेन्शनचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन प्रमाणे कोणत्याही प्रकारचे आर्थिक व सामाजिक लाभ मिळत नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच पासूनच राष्ट्रीय पेन्शन योजनेच्या विरोधात आंदोलन करीत आहे. दिल्ली येथे महाआंदोलन. जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी विजय कुमार बंधू यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पंचवीस नोव्हेंबर पंचवीस रोजी दिल्ली येथे महाआंदोलन होणार आहे. या आंदोलनात देशातील सर्व केंद्रीय तसेच राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी लाखो संख्येने सहभाग घेणार असल्याची माहिती N M O P S संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन ऐवजी केंद्र सरकारची युपीएस अथवा राज्य सरकारची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एक पेन्शन योजनेचा लाभ घेण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु सदर पेन्शन योजनेमध्ये देखील जुनी पेन्शन प्रमाणे लाभ मिळत नाही. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.